SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
नेताजी गार्डनमध्ये महिला कर्मचाऱ्याची छेडछाड, सफाई कामगारांचे आंदोलन. महिला कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी महापौर घटनास्थळी, कठोर कारवाईचे आश्वासन. उल्हासनगर कॅम्प क्रमांक 5 येथील नेताजी गार्डन परिसरात सोमवारी सकाळी ड्युटीवर जात असताना महापालिकेच्या एका महिला कर्मचाऱ्यासोबत छेडछाड झाल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. संबंधित महिलेच्या तक्रारीवरून हिल लाईन पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करत आहेत. या घटनेनंतर सफाई कामगारांनी तीव्र संताप व्यक्त करत तात्काळ काम बंद आंदोलन केले. महिला कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर असून दोषींना तातडीने अटक करण्याची मागणी करण्यात आली. दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ सफाई कामगारांनी महापौर अश्विनी कमलेश निकम यांच्याशी तातडीची भेट घेण्याची मागणी केली होती. महापौर अश्विनी निकम यांनी घटनास्थळी भेट देत कर्मचारी व कामगारांचे म्हणणे ऐकून घेतले. तसेच या प्रकरणी लवकर निर्णय घेऊन महिला कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना करण्यात येतील असे आश्वासन दिले. महापालिका कर्मचाऱ्यांमध्ये भीती व संतापाचे वातावरण असून भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी कडक सुरक्षा व्यवस्था करण्याची मागणी करण्यात येत आहे.
सकाळी काय प्रकार घडला होता, काय सांगायला?
आज सुबह एक लेडी कर्मचारी सुबह घर से आते हुए प्रभात समिति ऑफिस के पीछे उसके साथ कुछ छेड़छाड़ हुआ है, उसका हाथ पकड़ा गया है. आज उसके साथ हुआ, कल हम किसी के भी साथ हो सकता. हम महिला कोई सुरक्षित नहीं है और इस बात के लिए गंभीर से गंभीर लक्ष्य देना चाहिए.
यहाँ पर महापौर आए थे, क्या बातचीत हुई उनके साथ?
महापौर से उन्होंने आश्वासन दिया है. हमारी काफी सारी समस्या हमने उनको बताया है, लेकिन उन्होंने आश्वासन दिया है. अभी भी मैडम आए, उन्होंने लिखित में मांगा है और हम देंगे.
आपकी क्या मांग है?
मांग ऐसी बहुत सी है. हमको साफ सफाई के लिए झाड़ू नहीं है समय पे, कचरे डब्बे नहीं है, कोई फैसिलिटी नहीं है. हाफ डे बुलाकर पूरा काम करवाते हैं. हाफ डे छुट्टी देने के बाद भी हमारी छुट्टी नहीं देते हम लोगों को. ठीक त्योहार को बुलाते हैं, संडे बुलाते हैं. 6 का ड्यूटी बंद करो, जो 7 से 3 था वो भी ठीक रहेगा. अंधेरे में आते हम लोग सुरक्षित नहीं है. हर बात की हमको तकलीफ है, बहुत बहुत तकलीफ है और यहाँ सुनवाई ज़्यादा हमारी होती नहीं है. अभी मैडम ने आश्वासन दिया है हमें.
7 बजे की ड्युटी.
7 बजे की ड्यूटी करेंगे. बाकी छोटी मोटी जो भी समस्या है, उस पे वो ध्यान देंगे अभी.
आमच्या शहराच्या महापौर आणि आम्हाला गर्व आहे की एक महिला म्हणून जेव्हा काही त्यांना फोन जातो कुठल्या पण विषयाला, ते तिथे हाकेला धावून जातात. पण यासाठी तर टाळ्या वाजवा. आणि आम्हाला गर्व आहे मॅडम, आम्ही पण तुमच्यासोबत अहोरात्र उभा राहू. आमचे कामगार पण इमानदारीने कामं करतील. पण आज आमच्या महिलावरती हात पकडला गेला सकाळी आणि त्या विषयाला मॅडमला माहिती पडताच मॅडम या ठिकाणी उपस्थित दिली. मॅडमनी सिनियरला पण बात केली, त्यांना सांगितलं गुन्हा दाखल करायला आणि कामगारांना पण जो समस्या आहे त्यासाठी मॅडमनी टाईम पण दिलेला आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी मॅडम आम्ही मनापासून तुमचा धन्यवाद करतो आणि आम्हाला खरंच मनापासून ॲप्रिशिएट करतो की तुम्हाला माहिती पडतात तिथं तुमची मीटिंग सोडून इथे आलात. ह्या सगळ्यात गर्वाची गोष्ट आहे. आणि अशी महिला आणि अशा महिलांसाठी आम्ही नाही का तुम्ही आवाज मारायचा, आम्ही तिथे उभं राहणार, आमचे सगळे कर्मचारी तिथे उभं राहणार. आमच्या कर्मचाऱ्यांचे पण प्रश्न तुम्ही सोडवण्यासाठी वेळ दिला आम्हाला आणि आश्वासन दिले, तर खरोखर आम्ही मनापासून म्हणजे धन्यवाद बोलतो. आणि अशी महिला महापौर या शहराला लाभलेली आहे, हेसाठी हे शहराचं पण नशीब आहे. मॅडमनी आता त्या ज्या कर्मचाऱ्यांच्या अनेक समस्या आहेत त्या समस्यासाठी वेळ दिलेला आहे आणि त्यांच्या दालनामध्ये त्या सर्व अधिकाऱ्यांना बोलवून त्या विषयावर चर्चा करणार आहे आणि निर्णय घेणार आहेत. त्यांनी कर्मचारी अनेक प्रश्न आहेत, महिलांचे प्रश्न आहेत, त्यांच्या साहित्याचे प्रश्न आहेत, प्रमोशनचे असतील, असे अनेक विषय आहेत. तर त्या विषयासाठी ते त्यांनी वेळ दिलेला आहे आणि ते आयुक्तांशी मिटिंग लावून त्या विषयावर तोडगा काढतील. आणि आम्हाला 100% खात्री आहे, विश्वास काय 100% खात्री आहे, कारण की ज्या महिला अधिक महापौर एका फोनमध्ये आल्यात तर साहजिक आहे ते आमचे प्रश्न तिथं सोडवल्याशिवाय राहणार नाही.